परवा ज्या महाराजांवर ते कीर्तन करत होते, कीर्तन करताना एका मुलाने त्यांना प्रश्न विचारला. त्या प्रश्नाचा त्यांना प्रचंड राग आला. रागाच्या भरात त्यांनी त्याला सायको म्हणला आणि सायको म्हणल्यावर सगळा वाद सुरू झाला. अहो, संत ज्ञानेश्वरांवर किती मोठी टीका लोकांनी केली होती. जगद्गुरु तुकोबा रायांचा तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यांना अक्षरशः दगडांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले शिक्षणाच्या ज्यावेळेस क्रांती करत होत्या महिला शिक्षणाची, तेव्हा त्या महात्मा ज्योतिबा फुलेंवर शेण फेकण्याचं काम देखील लोकांनी केलेलं आहे. अरे, त्याच्याशिवाय संत महात्मे होत नसतात. टीका सहन करण्याची ताकद असली पाहिजे. विरोधाला विरोध करण्यासाठी तुम्ही काही जर कोणत्याही पातळीला जाणार असाल तर मला असं वाटतं ते अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मुंह में राम बगल में छुरी असं जर कोणाचं काम असेल, म्हणायचं रामकृष्ण हरी आणि धमकी द्यायची नथुराम गोडसेची. अरे नथुरामला पण नाही, नथुराम जी. अरे नथुराम जी, ज्यांनी या राष्ट्रपित्याला मारलं, त्यांनी तो विचार मारण्याचं काम केलं, त्याच्या नावाने धमकी. आणि तुम्हाला सांगतो, ही जनता काय दूध खुळी नाही. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलेले आहात, प्रचंड मोठ्या संख्येने इथं गर्दी झालेली आहे. परवा निषेधाचा इथंच पुढच्या चौकात मोर्चा झाला होता. मीडियावाल्यांची जर हिंमत असेल तर दोन्ही फुटे शेजारी शेजारी दाखवा. जे होते जे होते ते सगळे लाभार्थी होते. आज आता काय चाललंय, आजचा तो प्रसंग नाही म्हणून मी बोलणार नाही, नाहीतर या तालुक्याची घडी कशी तोडता येईल असा प्रयत्न चाललेला आहे. का हा प्रसंग जो आज आलेला आहे हा काय बाळासाहेब थोरातांनी विरोध केला आणि बाळासाहेब थोरातांवर काहीतरी बोलायचं म्हणून नाहीये, हे तालुक्याची घडी बिघडवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि तो कार्यक्रम हाणून पाडायचा आहे. तो आजच्या मोर्चातून त्याची सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली संगमनेरची नगरपालिका ताब्यात आली. ती नगरपालिका ताब्यात येण्याच्या आधी दर सहा महिन्याला वर्षाला इथे दंगली होत होत्या. आज जे या ठिकाणी दो शे दोनशे नव हिंदू गोळा झालेले आहेत ना, त्याच्या एकाच्याही अंगावर दंगलीची केस नाहीये. दंगली बंद झाल्या म्हणून इथं व्यापार चालू झाला. व्यापार इतका मोठ्या प्रमाणावर चालू झाला की आज या संगमनेर तालुक्यात आणि संगमनेर शहरात मोठे मोठे शेकडो कोटी रुपयाच्या उलाढाली होऊ लागल्या.
आणि फक्त आम्ही सामंजस्याची भूमिका घेतली म्हणून आम्ही मुसलमानांचं लांगून चालून पालन करतो असं जर तुम्ही टीका करणार असाल तर तुम्ही ही पण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का तुमच्यापेक्षाही प्रखर हिंदुत्व आम्ही आहोत. आम्ही हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी आहोत, परंतु आमचं हिंदुत्व दुसऱ्यावर टीका करण्याचं, दुसऱ्याला त्रास देण्याचं आजपर्यंत राहिलेलं नाही. आम्ही कुठल्याही पद्धतीने कोणत्याही समाजाला कधी त्याचे लाड करण्याचं काम केलं नाही. ज्याची चूक असेल त्याला चूक म्हणण्याचं आणि ज्याचं बरोबर असेल त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम बाळासाहेब थोरातांनी आजपर्यंत खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि म्हणून हे जे टीका करतात, नेत्याचं काम हे मिटवा मिटवीचं असतं. जो कुटुंब प्रमुख असतो, जेव्हा दोन गटात भांडणं होतात, दोन समाजात भांडणं होतात, दोन धर्मात भांडणं होतात, तेव्हा जो नेता असतो त्याला सामंजस्याची भूमिका घ्यावी लागते आणि त्याला मिटवावं लागतं, त्याला पेटवता येत नाही. आणि तेच काम मागच्या चाळीस वर्षात बाळासाहेब थोरातांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केलेली टीका नाहीये, ही टीका आपल्या संगमनेर तालुक्यावर केलेली आहे, इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे. इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे, तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही, हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्याचा मोर्चा आहे. या तालुक्याला शांत ठेवण्यासाठी, या तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ठेवली. स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी जे स्वप्न या तालुक्यासाठी पाहिलं, त्यांच्या पिढीमधले मग दत्ता देशमुख असतील, बीजे खताळ पाटील असतील आणि के बी दादा देशमुख असतील, या अनेक लोकांनी जे स्वप्न या तालुक्यामध्ये पाहिलं ते स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करण्याचं काम बाळासाहेब थोरातांनी केलेलं आहे. आणि जर तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मला तुम्हाला या व्यासपीठावरून आज सांगायचंय की मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये. आणि त्यामुळे या तालुक्यातल्या प्रत्येक युवकाच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक संस्थेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही या निमित्ताने करणार आहे.